पंढरपुरामध्ये पांडुरंगाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीचे पोशाख गेले सहा पिढ्या आम्ही बनवत आलेला आहे यामध्ये अनेक प्रकारचे कापडे असतील वेरवेट कापड दरीचं कापड साठींचं कापड असे प्रत्येकजण आपापल्या ऐपतीप्रमाणे पांडुरंगाला कपडे तयार करून घेऊन जातात दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे कापडं आम्ही बनवतो संत शिरोमणी नामदेव महाराज कुळामध्ये आमचा जन्म झालेला असून संत शेठ नामदेव महाराजांनीसुद्धा पांडुरंगाचे कपडे शिवले होते त्याप्रमाणे त्यांनी एक अभंग पण त्याच्यावर रचलेला आहे चिंपयाच्या पुरी जन्म मारला परी हेतू गुंतला सदाशिवी दिवसा माझी शिवी रात्री माझी शिवी आरान नाही जिवा सुई आणि सुतळी कात्री दोरा मांडीला पसारा सदा नामा म्हणे शिवी विठोवाची अंगी म्हणून या जगी धन्य झालो आता या प्रकारे आम्ही पांडुरंगाचे कपडे शिवून आमचं सुद्धा जीवन धन्य झालेलं आहे आम्हाला शिवण्यामध्ये फार मोठा आनंद लागतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका